महाराष्ट्र शासनाच्या सर्वांगीण विकासाच्या संकल्पनेस अनुसरून राबविण्यात येणाऱ्या मोहिमेत ठाणे जिल्ह्यातील कचरा वेचक, भिक्षेकरी व गलिच्छ वस्तीमध्ये राहणाऱ्या तसेच रस्त्यावरील बालकांसाठी आरोग्य आहार शैक्षणिक सुविधा हा उपक्रम राबविला जातो. या उपक्रमात ठाणे जिल्हा समन्वयक म्हणून उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल एक पाऊल प्रगतीकडे हे सन्मान चिन्ह देऊन अल्ताफ हसन शेख कागदी यांना नियोजन भवन सभागृह जिल्हाधिकारी कार्यालय ठाणा येथे 21/06/2024 रोजी सायंकाळी 4 वाजता सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अशोक शिनगारे जिल्हाधिकारी ठाणे. कार्यक्रमाचे उद्घाटन अनुप कुमारजी यादव सचिव महिला व बाल विकास विभाग महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. प्रमुख पाहुणे कैलासजी पगारे महिला व बाल विकास विभाग महाराष्ट्र राज्य पुणे हे होते. राहुलजी मोरे सह आयुक्त महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य, सुरेश टिडे उपायुक्त महिला विकास महाराष्ट्र राज्य, सुवर्ण पवार विभागीय उप आयुक्त महिला बाल विकास कोकण विभाग, योगेशजी जवादे कार्यक्रम व्यवस्थापक महाराष्ट्र राज्य बाल संरक्षण संस्था पुणे. सदरील कार्यक्रमाला इत्यादींची प्रमुख उपस्थिती लाभली. अल्ताफ शेख हे चाळीसगावचे भूमिपुत्र असून त्यांनी मुंबईसारख्या शहरात स्वतःची प्रगती साधत विविध समाजकार्य करत चाळीसगावचे नाव रोशन केले आहे. या यशाबद्दल अल्ताफ हसन शेख यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. तन्वीर शेख यांचा रिपोर्ट, Buland Police Times, Chalisgaon.